नमस्कार, मी अमित मुंडीक, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड मध्ये काल धक्कादायक घटना एक समोर आली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये कॅम्प परिसरातील वैष्णवी देवी परिसरामध्ये एक अमेरिकन नागरिकासह दोन अन्य नागरिकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जबरदस्तीने धर्म परिवर्तन करण्यासाठी नागरिकास प्रवृत्त केल्यामुळे हा गुन्हा 3 जणांवरती दाखल करण्यात आलेला आहे. आणि मुख्य म्हणजे हे आरोपी जे आहेत ते ख्रिश्चन धर्मामध्ये तू प्रवेश जर केलास तर तुला सुख, शांती, संपत्ती तसेच मानसिक स्वास्थ्य मिळेल व विश्वात केवळ येशूच फक्त देव आहेत, इतर देव व धर्म केवळ फक्त कथा आहेत, असे देखील या आरोपींकडनं नागरिकाला सांगण्यात आलं होतं. आणि जर तू धर्म परिवर्तन केलंस तर भविष्यात तुला आम्ही आर्थिक सहाय्य तुला असं करू, असं देखील या नागरिकांकडनं त्याला आश्वासन देण्यात आलं होतं. पण नेमकं या प्रकरणावरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर या ठिकाणी जे सचिन हिरे SP आहेत यांनी नेमकं या प्रकरणाबद्दल काय माहिती दिली आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
सर, धर्मांतर प्रकरणात एका परदेशी नागरिकास अटक करण्यात आली आहे. काय प्रकार?
काल सकाळी 11:30च्या दरम्यानची ही घटना आहे. त्यामध्ये फिर्यादी सनी बन्सलाल दलानी जो पिंपरी गावामध्ये राहणार आहे, त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की एक 3 नागरिक त्याच्या घरी आले होते आणि त्यांनी एक PDF दाखवली त्यांना आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ख्रिश्चन धर्म प्रसारक आहोत, केवळ प्रभू येशू हेच एकमेव देव आहेत, इतर देव अस्तित्वात नाही आहेत आणि तुम्ही धार्मिक परिवर्तन केल्यावरती तुम्हाला आम्ही भविष्यात आर्थिक सहाय्य करू, अशा स्वरूपाचं कथन केल्याने हा फिर्यादी आमच्याकडे अप्रोच झाला. हे जे 3 धार्मिक प्रसार करणारे नागरिक आहेत त्यापैकी एक जुवेनाईल मुलगा आहे, विधी संघर्षित बालक आहे आणि एक जो आहे स्कॅफर जेविन जेकब हा कॅलिफोर्निया अमेरिका इथला नागरिक आहे, अमेरिकन सिटीझन आहे. आणि त्याचप्रकारे स्टीवन विजय कदम हा आपला पिंपरी गावामध्ये अजमेरा कॉलनीमध्ये राहणारे इसम. अशा 3 लोकांना आम्ही ताब्यात घेतलंय आणि त्यांच्यावरती भारतीय न्याय संहिता कलम 299, त्याचप्रमाणे फॉरेन ऍक्ट सेक्शन 14C आणि 14B यान्वये आम्ही गुन्हा दाखल केला. पुढील कारवाई चालू आहे.
हा परदेशी नागरिक भारतात कधीपासून आला होता आणि कशा प्रकारे तो काय
कुठे राहत होता? हा परदेशी नागरिक जो आहे तो मुकाई कॉलनी रावेतमध्ये सुद्धा राहत होता. माय होम बिल्डिंग एक अपार्टमेंट आहे रावेतच्या हद्दीमध्ये, तिथे राहत होता. हा सध्या बिझनेस विजामध्ये आलेला आहे आणि प्राथमिक माहिती अशी आहे की तो वेळोवेळी विजा घेऊन 2016 पासून 7 ते 8 वेळा भारतात येऊन गेलेला आहे, इथे दीर्घकालासाठी वास्तव्य केलेलं आहे. त्याचा आम्ही आता इमिग्रेशन कडनं डाटा घेऊन तपास करू.
सर, त्यांच्या विरुद्ध काय काय कलम लावले?
भारतीय न्याय संहितेचं कलम 299 जे आहे त्याच्यामध्ये धार्मिक भावनांचा अपमान करणे, धार्मिक भावना दुखावणे या पद्धतीचं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी विजाच्या तरतुदीचा भंग केल्याचं प्रथम दर्शन दिसतंय, त्यामुळे आम्ही फॉरेनर ऍक्ट सुद्धा त्याच्यामध्ये सेक्शन लावलेले आहे.
असे प्रकार वारंवार घडतात, ते नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना आव्हान एवढंच आहे की नागरिकांनी कुठल्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नये. असं कुठली घटना निदर्शनास आल्यास पोलिसांना कळवावं. पोलीस कायदेशीर कारवाई करण्यास सक्षम आहे.